नमस्कार मुलांनो, आजच्या आपल्या गोष्टीचे नाव आहे लांडगा आला रे आला. गोष्टीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीनच आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर आजची गोष्ट सुरुवात करूया. एका गावात एक मेंढपाळ मुलगा नेहमीप्रमाणेच आपल्या मेंढ्या चारवायला घेऊन येतो. तो खोडकर असतो. त्याच्या डोक्यात पण आज एक युक्ती सुचली. त्याला शेजारच्या शेतकऱ्यांची फजिती करायची होती आणि तो ओरडू लागला, लांडगा आला रे आला, वाचवा, लांडगा आला रे आला. हे ऐकून शेजारचे शेतकरी धावत त्याच्याकडे गेले. तेव्हा तो त्यांच्यावर हसू लागला. कशी मजा केली? आ, लांडगा तर आलाच नव्हता, मी तुमची मजा घेत होतो, तुमची फजिती करत होतो. हे ऐकून शेतकरी रागाने तिथून निघून गेले. असेच एके दिवशी तो बसला असताना खरोखरच तिथे लांडगा येतो आणि त्याच्या मेंढ्यांना पटापट मारत असतो. तेव्हा तो घाबरून ओरडतो, लांडगा आला रे आला, वाचवा, लांडगा आला रे आला. पण काही तिथे शेतकरी येत नाहीत, कारण शेतकऱ्यांना वाटते मुलगा आज पण आपली मजा घेत आहे, तिथे कोणीही आलं नसेल, म्हणून त्याच्या मेंढ्या वाचवण्यासाठी तिथे एकही शेतकरी येत नाही. तर मुलांनो, अशा प्रकारे कधीही आपण खोटे बोलून कोणाची फजिती करू नये. तर मुलांनो, कशी वाटली तुम्हाला आजची आपली गोष्ट? आवडली ना? अशाच नवनवीन गोष्टीसाठी भेटूया आपण पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.